सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय आज. तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो खूप महत्त्वाची. आपल्या चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. जसे की दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये आपल्या मुलांसाठी एकदम महत्त्वाची आणि ऑथेंटिक माहिती तुमच्यापर्यंत अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोच केलेली होती, त्याच पद्धतीनं नवीन भरतीसाठी सेम ह्याच पद्धतीनं आपली माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोच होणार आहे. सो याच्यासाठी आपण काय करायचं, जाता जाता एक सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. सो आजचा विषय खूप महत्त्वाचा की सर वयवाढीचा विषय काय, दुसरी गोष्ट ग्राउंड कधी चालू होईल आणि वीस तारखेला चालू होईल, चार जूनला चालू होईल, परत पाऊस हे वगैरे वगैरे रिझन सगळ्याचे समोर आलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण आजचा विषय एकंदरीत हाताळणार आहोत. तत्पूर्वी खूप महत्त्वाचा विषय आहे, आपल्याला अजून एक विषय करायचा आहे, तो म्हणजे कशा पद्धतीने तर काही मुलांनी कमेंट अशा केल्यात की ज्यांना काहीच माहीत नाही त्या मुलांसाठी एक सांगतोय खूप महत्त्वाचं की सर तुम्ही मध्ये सोडून गेला मुलांना, आशा दाखवला, हे केलं ते केलं. आशा दाखवणारा घरात बसून असतो, आशा दाखवणारा घरात बसून असतोय. मी स्वतः चार आमदार खासदारांच्या भेटी घेतल्या तुमच्यासाठी. दुसरी गोष्ट, निवेदन जे गेलेलं आहे जरांगे पाटलांच्या हातामध्ये, सुप्रिया सुळेंच्या हातामध्ये किंवा इतर लोकांच्या हातामध्ये हातामध्ये ॲडिशनल सी पीच्या हातामध्ये वगैरे वगैरे, ते स्वतः तयार केलेलं हे होतं निवेदन, लक्षात ठेवायचं. सो दुसरी गोष्ट, मुंबईला दोन ते तीन वेळा येऊन मुलांसोबत आठवडा आठवडाभर राहून मीटिंग करणारा मी होतो, लक्षात ठेवा. जर मला आशा दाखवायची असते आणि मला काहीच करायचं नसतं तर मी केलंच नसतं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. सो मला वारंवार त्या गोष्टी उघडायला लावू नका. त्यानंतर कंडिशन मी सांगितली, मी जाताना पण सांगितलं होतं कशा पद्धतीने की बाबा काय प्रॉब्लेम होता माझा. सो काही मुलांनी मला समजावून घेतलं, त्यांचं मनापासून आभार असतील. पण जे कमेंट करतायत की बाबा आशा दाखवली, हे केलं ते केलं, आशा दाखवणारा माणूस असा करतच नाही, घरातून बाहेर पडणार पण नाही, तुमच्यासाठी मदत करणार पण नाही. जर मला असं काय करायचं असतं तर मी भेटीगाठी इथनं मुंबईमधनं कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरमधनं मुंबईमध्ये किती तर वेळा आलो, मुलांसोबत भेटीगाठी केल्या, तिथं व्हिडिओ पण टाकलेला आहे, फोटो पण टाकलेले आहेत, निवेदनाचं पण टाकलेलं आहे, ओसी पण घेतलेलं आहेत, सगळं केलेलं आहे. असं कुठल्याही यूट्यूबरनं केलेलं नव्हतं त्यावेळी, त्यावेळी मी केलेला होतो. ठीक आहे. सो प्रत्येक गोष्ट मला ती काढायची नाही, त्याच्यावरती पण एक सेपरेट व्हिडिओ येईल. पण आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, ज्या ज्यांचं ज्यांचं एक एक लाख पाच पाच लाख सबस्क्राईब सबस्क्रायबर आहेत त्यांनीसुद्धा तुम्हाला सुरुवातीच्या पिरियडमध्ये सांगितलं, पण ज्यावेळी पडतीचा काळ होता त्यावेळी ते सगळे निघून गेलेले होते यूट्यूबर्स, आणि मी एकटा तुमच्यासोबत लढतो. त्यावेळी काही यूट्यूबर्सचा फोन आला, सर कशाला नादाला लागतं त्यांच्या वगैरे वगैरे. पण नाही, विद्यार्थ्यांच्या सोबत प्रामाणिक माणूस, प्रामाणिक काम केलं गेले पंधरा वर्षामध्ये. सो मला ती गोष्ट चिकटलेली आहे आयुष्यभर की बाबा प्रामाणिकपणा राहायचं, मुलांसोबत प्रामाणिक राहायचं आहे. येस, त्यानंतर मग फॅमिलीचं प्रॉब्लेम वगैरे मी सगळं रिझन देऊन मग थोडंसं मी रेससाठी मी बाहेर पडलेलो होतो. तर जाऊ दे, ज्या मुलांचं पटते नाही पटते त्यांच्यासोबत आपलं काम आपण प्रामाणिक करायचं आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा, तो म्हणजे वयवाढीचा विषय. दुसरी गोष्ट, कशा पद्धतीनं भरती होणार आहे, कधी होणार आहे, त्याच्या आधी एक आनंदाची गोष्ट सांगतोय. जमलंच तर ह्यावेळी ह्यावेळीच्या भरतीमध्ये आपल्या मॅडम त्या शंभर टक्के फिजिकलसाठी आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी म्हणजे गेल्या वेळीसारखं गा डॉक्युमेंट चेकिंगला होत्या, बाकी सगळ्यांसाठी सुद्धा यावेळीची शक्यता मॅडम आपल्या ग्राउंडसाठी असणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ऑथेंटिक माहिती जी तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे ती माहिती परत आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पोहोचणार आहे. त्यामुळं आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ग्राउंडच्या बाबतीत सर कशा पद्धतीने विषय होणार आहे, वीस मेला ग्राउंड चालू होणार आहे का? तर त्याचं एक पहिलं उत्तर देतो की वीस मेला ग्राउंड चालू होऊ शकत नाही, कारण की डबल फॉर्मचा विषय अशा पद्धतीने अडकलेला आहे की ती सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे ज्यांना ज्यांना मुख्यालयाला, आयुक्तालय वगैरे सगळीकडे बोलवलेलं आहे, जिल्ह्याला वगैरे, सो तिथे त्यांचं पहिला काय होणार, डबल फॉर्म जे होते त्यातला एकच फॉर्म ग्राह्य धरण्यासाठी हमीपत्र लिहून घेणार आहे तुमच्या स्वअक्षर म्हणजे तुमच्या अक्षरामध्ये, त्याच्यामध्ये तुमची सह्या वगैरे असणार, त्यातला कुठला फॉर्म ग्राह्य ग्राह्य धरायचं हे तुम्हीच सांगायचं आहे. त्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म वगैरे सगळं डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं म्हणून आधीच सांगितलेलं आहे. ही गोष्ट पूर्ण होण्यासाठी वीस तारीख येईल, वीस मे, म्हणजे वीस मेला ग्राउंड चालू होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट चार जून, चार जूनचा विषय, चार जूनला ग्राउंड चालू होईल का? पण त्याचं पण एक उत्तर आहे अशा पद्धतीने की जे काही वयवाढीचा विषय आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, कोर्टाने आदेश दिला आहे, गृह गृहमंत्र गृह जे विभाग आहे आपलं गृह विभाग, त्यांना आदेश दिलेला आहे की वयवाढीविषयी एक म्हणजे काहीतरी निर्णय घ्यावा अशा पद्धतीनं. म्हणजे वयवाढीचा विषय कुठेतरी पॉसिबिलिटी आहेत की बाबा नाईंटी नाईन पर्सेंट किंवा शेवटची एक संधी दिली जाऊ शकते मुलांना. त्याचा जो निर्णय आहे, त्याची जी हेअरिंग आहे ती पुढच्या महिन्यात म्हणजे जून महिन्यात आहे. सो चार जूनला ग्राउंड चालू होऊ शकत नाही. त्याचं रिझन दुसरं आहे असं आहे की बाबा त्याच्यावरती अजून जो जोपर्यंत गृह विभाग कोणतंही उत्तर देत नाही तोपर्यंत भरती कशी होऊ शकेल हा विषय. त्यामुळे कोर्टाचा आदेश खूप महत्त्वाचे असतात आणि ते पाळावे लागतात. कुठलं पण मंत्रालय असू दे किंवा कुठलं पण शासनाचं एखाद्या डिपार्टमेंट असू दे, त्याला ते आदेश पाळावे लागतात. ते आदेश जर डावलून जर निर्णय घेतले तर उद्या ते त्यांना कदाचित एखाद्या निर्णयामुळे त्यांना त्याचा फटका बसू शकतो त्या विभागाला. सो त्यांचा जो निर्णय असतो, कारण कोर्टाशिवाय कोणी मोठं नाही हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. म्हणून आज प्रत्येक मुलं आपल्या न्याय हक्कासाठी ओके आणि त्याच्यावरती काय करतात ते डायरेक्टली कोर्टामध्ये जातात. त्याचं रिझन असं आहे की आपल्या हक्काविषयी त्यांना लढायचं असतं आणि आपले हक्क आपल्याला मिळवायचे असतील, प्रत्येकाला तो अधिकार आहे. अशा पद्धतीनं जोपर्यंत कोर्टाने दिलेल्या आदेशावरती जोपर्यंत गृह विभाग निर्णय घेत नाही तोपर्यंत कुठलीही भरती चालू होऊ शकत नाही. आता पाच जून आला आणि हेअरिंग आली पुढची मै जून महिन्यातली, आणि त्यावेळी जर नाही दिला आदेश तर परत आणि डेट वाढू शकते, अजून पुढच्या दहा दिवसामध्ये द्या, पुढच्या पंधरा दिवसामध्ये द्या. जसं बाकीचं जुन्यामध्ये झालेलं होत्या केसेस किंवा लगेच निर्णय होत नाहीत, कुठेतरी पुढे पुढं घटना जात राहतात, त्या पद्धतीने जर नाही झालं तर कदाचित मग पुढे डेट गेली तर मग परत पावसाळा आला, मग प्रॉब्लेम आले, मग कदाचित पुढच्या निवडणुका आल्या, मग इयर आलं संपत, मग अशा पद्धतीने त्याचा फटका मुलांना बसू शकतो. पण एक वर्ष किंवा शेवटची संधी मुलांना दिली जाऊ शकते असं एकंदरीत वातावरण तयार झालेलं आहे. सो याच्यावरती काय निर्णय घेणार हा गृह विभागाचा विषय आहे. सो अशा पद्धतीनं त्याच्यावरती निर्णयकडे लक्ष लागेल. चार जूनला ग्राउंड चालू होऊ शकत नाही. दुसरी आणखीन एक गोष्ट खूप महत्त्वाची की ज्या मुलांनी डबल फॉर्म भरले त्याची यादी आलेली आहे, पण ज्या मुलांनी, असे पण मुलं आहेत ज्यांचे डबल फॉर्म भरलेत पण यादीमध्ये नाव नाही आहे, त्यांना कोणत्या पद्धतीनं मोबाईलवरती एस एम एस आलेला नाही आहे, अशा मुलांनी करायचं काय असं म्हणून कमेंट आलेले होत्या, काहींचे मेसेज पण आलेले होते टेलिग्रामवरती. त्या मुलांना सूचना आहे, जरी तुमचं लिस्टला नाव नसेल डबल फॉर्मविषयी आणि तुम्ही डबल फॉर्म भरलाय, चार पाच एक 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 मुलांनी वीस वीस फॉर्म पण भरलेले आहेत, पंधरा पंधरा फॉर्मसुद्धा भरलेले आहेत, अशी मुलं अशा मुलांनी करायचं काय की सर आमच्या लिस्टला नाव नाही, आम्ही काय करायचं काय? तर तुम्ही काय करायचं आहे, कुठल्या पण एका जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फिक्स करायचं आहे, म्हणजे समजा आता मला पुण्याला हे करायचं आहे, पुण्याचा फॉर्म मला क्वालिफाय करायचा आहे, डिस्क्वालिफाय बाकी सगळेच करायचे आहेत, तर तुम्ही पुण्याला जायचं आहे, तिथं तुम्ही लिखित स्वरूपात अर्ज देऊन तुमचं तुम्ही निघू शकताय, त्याच्यावरती काही प्रॉब्लेम येणार नाही. पण जर तुमचं नाव आलं नाही म्हणून तुम्ही जर घरात बसून राहिलात तर कदाचित जो शासन निर्णय गेल्या वेळेचा आलेला होता त्याच्यानुसार तुमचे सगळेच फॉर्म अवैध ठरवले जातील. हा हा एक फटका तुम्हाला बसू शकतो. त्यामुळे ह्या गोष्टीकडे सर्व मुलांनी लक्ष द्यायचं आहे की ज्या मुलांचं नाव यायला नाही, ज्या मुलांना मेसेज आलेला नाही, त्या मुलांसाठी सूचना आहे की तुम्ही काय करायचं आहे, उठायचं, तुमचे फॉर्म वगैरे घ्यायचं आहे, तुमचं आधार कार्ड घ्यायचं आहे आणि तुम्ही जाऊन लिखित स्वरूपात तिथं अर्ज करायचा आहे, ॲप्लिकेशन करायचं आहे, त्याच्यावरती विचार केला जाऊ शकतो. पण तुम्ही नाव आलं नाही म्हणून जर घरात बसला तर कदाचित तुमची नियुक्तीसुद्धा किंवा तुमचं जे काही सगळे ॲप्लिकेशन फॉर्म आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या तुमचं काय केलं जातात, डिस्क्वालिफाय केले जातील. ओके, अशा पद्धतीने एकंदरीत ह्या गोष्टी सर्व आहेत, त्यामुळे ह्या गोष्टींकडे लक्ष द्या. कोणीही आळसपणा करू नका. ग्राउंड कधी पण चालू होऊ दे, मी आधीच सांगितलंय. काही मुलांचं मेसेज पण आलं, सर मन लागत नाही, हे लागत नाही, ते लागत नाही. हा विषय खूप वेगळा आहे. शासन सध्या निवडणूक निकाल आणि आपल्या पुढच्या पाच वर्ष कसं काढता येतील, पुढचे पाच वर्ष कसा सत्ता मिळवता येईल आणि जो काय शासनाचा जो मलिदा आहे म्हणजे पैसा वगैरे तो कसा मिळवता येईल याच्याकडे त्यांचं लक्ष आहे. सो आपलं लक्ष आपल्या वर्दीकडे असायला पाहिजे. कधी पण ग्राउंड येऊ दे, आपण तयारीत असायला पाहिजे, तिथं कुणीही काही करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, हे ज्या तारखा आहेत वीस मे, चार जून वगैरे वगैरे वगैरे, एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की अकॅडमीच्या वेगवेगळ्या पद्धतीने ॲडमिशन होण्यासाठी ह्या गोष्टी पसरवल्या जातात आणि आपल्याकडं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे आता सध्या, त्यामुळे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये एवढं मेसेज, एक मेसेज एका सेकंदात लाखो लोकांपर्यंत पोहोचतोय, त्यामुळं मुलं घाबरून अकॅडमी वगैरे लावू शकतात. ते एक अकॅडमीचा ॲडव्हान्टेज आहे की त्यांना ते ॲडमिशन भेटून जातील. बाकी पुढच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. दुसरी गोष्ट, शासनाचे अंदाजित विषय असतात, शासनाचे अंदाजित विषय असतात ते म्हणजे की ह्या पद्धतीनं आपल्याला एक एकंदरीत ऑक्टोबरपर्यंत आपल्याला सर्व प्रोसेस पूर्ण करायचे. हा त्यांचा एक अंदाजित कॅलेंडर असतो, त्या पद्धतीने त्यांचा विषय असतो. पण निवडणुका आणि बाकीच्या गोष्टीमुळे ह्या गोष्टीला वेळ लागू शकतो, हा नाकारता येत नाही. त्यामुळे प्रॅक्टिस करत राहा. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.